महत्वाचा सल्ला सांगतो, सगळ्यांनी अर्ज करा. आपल्या गावात नेमलेल्या समितीकडं अर्ज करा, तहसीलदाराकडं अर्ज करा, सेतू विभागात जाऊन अर्ज करा. मराठ्यांनी काही शब्द ताबडतोब समजून घ्यायचं शिका. कुणबी प्रमाणपत्र नोंदीसाठी, प्रमाणपत्रासाठी गावोगावाच्या स्तरावर नियुक्त केलेल्या गावागावातले तुमचे तलाठी असतील, ग्रामसेवक असतील, तुमचा कृषी अधिकारी असेल, यांच्याकडं मराठ्यांनी अर्ज करा. घरात झोपू नका. सगळंच तुम्हाला सांगावं लागतंय. मी टीव्ही नाईनच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सांगतोय, महाराष्ट्रातल्या म्हणतोय मी, आणि मराठवाड्यातल्या मराठ्यांना पण म्हणतोय, दोघालाही म्हणतोय, अर्ज करा, गोंधळून जाऊ नका. काही काही म्हणते काय करावं सुचाना, अर्ज कसा करावा कळाना, काय करावं कळाना. तुमच्या तिथं समिती दिलेली त्याच्याकडं गावागावात अर्ज करा, हे टीव्ही नाईनच्या माध्यमातून सांगतो. तुम्ही सेतू विभाग आहे तुमचा, त्या सेतू विभागात अर्ज.